माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी त्यांच्या गाडीवर झालेल्या कथित हल्ल्याच्या फॉरेन्सिक अहवालाबाबत नागपूर ग्रामीण पोलीस अधीक्षकांवर गंभीर आरोप केले आहेत. देशमुख यांनी दावा केला की फॉरेन्सिक अहवालात स्पष्टपणे दिसून येतं की त्यांच्या गाडीवर हल्ला झाला होता, ज्यामुळे काच फुटल्यामुळे त्यांना दुखापतही झाली होती. पोलीस अधीक्षकांनी राजकीय दबावाखाली या फॉरेन्सिक अहवालाकडे दुर्लक्ष केलं आणि काच बदलणाऱ्या एका खासगी मेकॅनिककडून न्यायालयात अहवाल सादर केला असल्याचाही आरोप देशमुखांनी केला आहे.
हा आता फॉरेन्सिकचा फॉरेन्सिकचा रिपोर्ट आलेला आहे. याच्यामध्ये क्लिअर कट म्हटलं आहे की दोन इस्मानी दगड मारलेत, एकाने पुढच्या काचावर, एकाने मी बसलेल्या बाजूच्या काचावर. काच फुटला आणि त्याच्यामुळे माझ्या कपाळावर जखम झाली. हा रिपोर्ट बाजूला ठेवून, म्हणजे सरकारी फॉरेन्सिकचा रिपोर्ट बाजूला ठेवून खाजगी माणसाकडनं असा रिपोर्ट घ्यायचा ज्याची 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 कोणती ॲथेंटिसिटी नाही. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की राजकीय दबावाखाली सुरुवातीला फॉरेन्सिकचा रिपोर्ट कसा बदलवता येईल, हा फॉरेन्सिकचा रिपोर्ट कसा बदलवता येईल याच्यासाठी सुद्धा राजकीय दबावाखाली पोलीस अधीक्षकांनी प्रयत्न केला. राजकीय मंडळींनीसुद्धा फोन केला की हा रिपोर्ट बदलून द्या. राजकीय मंडळींनीसुद्धा आपले आता अनेक प्रेमी आहे, आपल्या गावातच अनेक प्रेमी आहे माझे, त्यांनी आणि पोलीस अधीक्षकांनी प्रयत्न केला की हा रिपोर्ट बदलून आला पाहिजे. पण शेवटपर्यंत फॉरेन्सिक डिपार्टमेंटनी सांगितलं की आमचा फायनल रिपोर्ट आहे, हा आम्ही बदलू शकत नाही. त्याच्यामुळे ही घटना घडलीच नाही अशा पद्धतीचा दाखवायचा जो प्रयत्न त्यानिमित्तानं झालेला आहे. आणि पोलीस अधीक्षक जे आहेत नागपूरचे, नागपूर ग्रामीणचे, त्यांनी अशा पद्धतीचा राजकीय दबावापोटी अशा पद्धतीचा प्रयत्न करणं हे सरासर चुकीचं आहे.